खस्ता आणि क्रिस्पी अशी आपण खारी शंकरपाळी आज बनवणार आहोत. तर बघा किती छान आणि सुंदर अशा शंकरपाळ्या ह्या बनतात. तर एक मी तुम्हाला ही मोडून दाखवते. बघा किती क्रिस्पी बनली आहे. एकदम हाताने सहज असा त्याचा चुरा होऊन जातो आहे. हे बनवण्यासाठी आपल्याला जास्त मेहनत किंवा जास्त कष्ट लागत नाही. तर त्यासाठी आपण आता साहित्य घेऊया. तर चला आपण सुरुवात करूया. हे मी अर्धा किलो वजनी मैदा घेतला आहे. कपाच्या सहाय्याने 4 कप हे मैदा घेतला आहे मी. मी हे मैदा ह्या कपाच्या मापाने घेतला आहे. तुम्ही वाटीने घेतला तरी पण चालेल. मी हे 4 कप मैदा घेतला आहे. त्यामध्ये आता मी 1 चमचा जिरे घालते. हे बघा, हा 1 चमचा भरून मी जिरे घालून घेतलं आणि 1 चमचा भरून मी ओवा घेते आहे. हा ओवा घेतला आहे, तो थोडासा हातावरती आपण चुरून टाकायचा, म्हणजे ओव्याचा चांगला वास त्याला येतो. आता हा ओवा घालून घेतला आहे मी त्यामध्ये आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. मी हा 1 चमचा मीठ घालून घेतलं. तुम्ही तुमच्या गरजेनुसार मीठ घाला. आता हे जिन्नस घातल्यानंतर मी एकत्र करून घेते, म्हणजे मीठ सर्व मैद्यामध्ये मिक्स होऊन जाईल. हे बघा, असं हाताने सर्व मी मिक्स करून घेतलं छान असं. ओवा, मीठ आणि जिरे एकत्र झालं त्यामध्ये. आता हा पाव कप मी तेल घेतलं आहे. हे तेल चांगलं आपल्याला कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि मोहन घ्यायचं त्या मैद्यामध्ये. आता हे मी पाव कप तेल घेतलं कडकडीत गरम करून आणि जे आपण मिक्स करून ठेवलेलं मैदा होतं त्यामध्ये मी गरम गरम ओतलं. आता हे लगेचच आपल्याला चमच्याने असं मिक्स करून घ्यायचं आहे, कारण गरम असल्या कारणाने त्यामध्ये आपण हात घालू शकत नाही. तर हे मी आता असं चमच्याने मिक्स करून घेतलं. चमचा काढून घेतल्यानंतर पुन्हा हाताने हे एकत्र करायचं आहे, म्हणजे सर्व तेल आहे ते मैद्याला चांगलं लागेल. चांगलं आपल्याला त्या मैद्याला सर्व लावून घ्यायचं आहे. आता हे सर्व लावल्यानंतर मी त्यामध्ये गरजेनुसार पाणी घालते. थोडं थोडं पाणी घालून हे मळून घ्यायचं आहे मैदा. बघा, हे मी जशी जशी गरज लागते तसं तसं पाणी घालून मैदा मळून घेते आहे. आता हे पीठ मळताना आपल्याला थोडं कडकच ठेवायचं आहे, कारण हे जास्त नरम करायचं नाही आहे, मग ते क्रिस्पी अशा होत नाही शंकरपाळ्या. हे साधारण मी 10 मिनटं झाकून ठेवलं. 10 मिनिटानंतर आपल्याला ह्याचे सेम असे गोळे करून घ्यायचे आहेत. मी हे कटरने कापून घेतले आणि 8 गोळे करून घेतले मी सेम. आणि जसं आपण चपाती पातळ लाटतो त्याप्रमाणेच आपल्याला हे लाटून घ्यायचे आहेत. जशा आपण गोड शंकरपाळ्या लाटतो त्याप्रमाणे हे आपल्याला लाटायचं नाही आहे, कारण जाड लाटल्या तर त्या नरम होणार. आपल्याला हे सेम आपण जशी चपाती पातळ लाटतो त्याप्रमाणेच लाटून घ्यायचे आहेत. एकदम पातळ केल्या तरच आपल्याला खस्ता आणि क्रिस्पी अशा होणार आहेत.
ही पोळी मी एकदम पातळ अशी लाटून घेतली. सर्व बाजूने सेम आपल्याला करून घ्यायची आहे, कुठे जाड बारीक अशी ठेवायची नाहीये. बघा एकदम सर्व बाजूने मी सारखीच लाटून घेतली आहे पातळ अशी. तुम्हाला दाखवते बघा किती पातळ आहे. छान अशी लाटून झाल्यानंतर आता ती कापून घ्यायची आहे. साईडच्या कडा मी ह्या कापून घेतल्या कटरनी. आणि जसं आपण शंकरपाळ्या कापतो तशा आपल्याला छोट्या छोट्या अशा नाही कापायच्या आहेत. ह्या थोड्या मोठ्या साईजच्या आणि तिरक्या मी कापून घेणार आहे. बघा आता मी तुम्हाला दाखवते. ह्या शंकरपाळ्या मी लाटायला घेतलं तेव्हाच मी तेल गरम करत ठेवलं होतं. तेल चांगलं आपलं गरम झालेलं आहे. एकदम मीडियम गॅसवरतीच आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे आहेत. आणि गॅससुद्धा मी आता मीडियमच ठेवून ते तेल गरम करत ठेवलेलं आहे. तर बघा हे आपल्या अशा मी कापून घेतल्या सर्व शंकरपाळ्या. ह्या ज्यांना गोड जास्त आवडत नाही त्यांच्यासाठी ह्या खूप सुंदर आणि छान बनतात आणि लहान मुलंसुद्धा आवडीने खातील अशा प्रकारे ह्या शंकरपाळ्या बनतात. तर ह्या अशा मी कापून घेतल्या शंकरपाळ्या सर्व. साईडच्या कडा होत्या त्या काढून टाकल्या. ह्या बघा अशा एक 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 करून मी आता हे सोडवून घेतल्या. तेल चांगलं आपलं गरम झालेलं आहे. बघा एकदम मीडियम गॅस ठेवलेला आहे मी आणि एक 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 करून अशा मी शंकरपाळ्या त्यामध्ये सोडून घेतल्या. तर ह्या शंकरपाळ्या थोड्या थोड्या करूनच आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. एकदम जास्त टाकल्या तर कुठे कमी भाजतात कुठे जास्त भाजतात, त्यामुळे त्या क्रिस्पी होत नाही, नरम होतात. म्हणून ह्या थोड्या थोड्या करून मध्यम गॅसवरच आपल्याला 5 मिनिटं तरी चांगल्या कुरकुरीत अशा भाजून घ्यायच्या आहेत. एकदम क्रिस्पी होईपर्यंत म्हणजे गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला ह्या भाजून घ्यायच्या आहेत. तर अशा प्रकारे मी ह्या थोड्या करून अशा टाकून घेतल्या शंकरपाळ्या. आता ह्या टाकल्यानंतर आपल्याला झाराने हे फिरवत राहायचे आहेत. मध्ये मध्ये झारा घालून हे बघा अशा उलटवत पलटवत राहायच्या आहेत. किती छान अशा फुलल्या आहेत बघा. आता ह्याचा थोडा आपल्याला कलर बदललेला दिसतो आहे साधारण 2 मिनिटांनंतर. तर ह्या आपल्याला गोल्डन कलर होईपर्यंतच भाजायच्या आहेत. एकदम कुरकुरीत होण्यासाठी आपल्याला 3 ते 4 मिनिट लागतात. जास्त गॅस फुल ठेवून जर आपण ह्या भाजून घेतल्या तर लवकरच आपल्याला त्याचा कलर बदललेला दिसतो आणि त्या क्रिस्पीसुद्धा होत नाहीत, आतून नरम पडत जातात. आपल्याला हे मीडियम गॅसवरतीच फ्राय करून घ्यायचे आहेत आणि सारखे सारखे आपल्याला उलटवत पलटवत राहायचे. साधारण 3 ते 4 मिनिटात ह्या शंकरपाळ्या तयार होतात. खाण्यासाठी एकदम कुरकुरीत आणि एकदम खस्ता अशा तयार होतात, एकदम कमी साहित्यात. जर का माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहत राहा. बघा किती छान अशा आपल्या शंकरपाळ्या तयार आहेत. अशा प्रकारे खस्ता आणि क्रिस्पी अशा आपल्या घरच्या घरीच कमी साहित्यात आणि कमी वेळेत खाऱ्या शंकरपाळ्या तयार आहेत.